Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्र राज्यात शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची चर्चा रंगत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गटप्रमुख एकत्र आल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर इथं जाऊन पक्षप्रमुख शरद पवार यांची भेट घेतली आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेची तारीख आणि वेळ ठरवण्यासाठी ही भेट झाल्याची प्राथमिक माहिती असली तरी दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल तासभर चर्चा झाल्याचं समजतंय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसोबत राजकीय घडामोडींवरही संवाद झाला असण्याची शक्यता वर्तवली जाते. पुण्यातील कोथरूड परिसरातील गोळीबार आणि कोयत्यानं हल्ला झाल्यानंतर चर्चेत आलेली घायवळ गँग आणि निलेश घायवळवरती पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. तर दुसरीकडे गुंड निलेश घायवळ बायको आणि मुलासोबत युरोपला गेला होता. तो चर्चेत आल्यापासून त्याच्याबाबतची नवे धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. अशातच फरार निलेश घायवळचा आणि त्याच्या पत्नीच्या नावे दोन वेगळ्या मतदारसंघात 4 मतदान ओळखपत्र असल्याचं माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी समोर आणली आहे. पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी हिंदूंना धर्म विचारून हत्या केली आहे. आपलं सरकार आणि सैन्यानं त्यांना प्रतिसाद दिला. या घटनेनं आपल्याला मित्र आणि शत्रू यांच्यात फरक करायला शिकवलंय. आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये समजूतदारपणा राखला पाहिजे. पहलगाम घटनेनं आपल्याला शिकवलं की आपण सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले आहेत आणि पुढेही ठेवू, परंतु आपण अधिक सतर्क आणि स्वतःचं रक्षण करण्यास सक्षम असलं पाहिजे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्ध टोकाला पोहोचलं आहे. या युद्धात मध्यस्थी करण्यासाठी अमेरिकेनं पुढाकार घेतलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी 20 कलमी प्रस्ताव दोन्ही देशांपुढे ठेवलाय. विशेष म्हणजे या प्रस्तावासाठी अनेक मुस्लिम देश अमेरिकेसोबत जोडले गेले आणि त्यांनी मिळून प्रस्ताव तयार केला. यानंतर इस्रायलचे पंतप्रधान अमेरिकेला गेले आणि त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांनी ठेवलेला हमास सोबतचा युद्धबंदीचा प्रस्ताव मान्य केला. आज विचारांचं सोनं लुटण्याचा दिवस आहे. राज्यात सकाळच्या सत्रात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयदशमी मेळावा नागपूरमध्ये झाला. तर मंत्री पंकजा मुंडे भगवानगडावर तर नारायणगडावर मनोज जरांगे पाटील विचार मांडतील. संघाचं वैचारिक प्रबोधन सकाळीच झालं, इतरांचे दुपारी आणि संध्याकाळी होतील. मुंबईत दोन्ही शिवसेनेचे दसरा मेळावा होत आहेत. उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर यापूर्वी खासदार संजय राऊतांच्या विधानाची जोरदार चर्चा रंगली.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आज विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा पार पडत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विजयादशमीच्या मुहूर्तावर आपल्या स्थापनेचं शताब्दी वर्ष साजरं करत आहे. RSS ची स्थापना 1925 मध्ये विजयादशमीच्या दिवशी झाली होती. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी नागपुरातील रेशमबाग मैदानात मुख्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात 21,000हून जास्त स्वयंसेवकांनी सहभाग घेतला आहे. लाडक्या बहिणींचा दसरा हसरा होताना दिसत नाहीये. त्यांना नुकताच eKYC पूर्ण करण्याचा आदेश धडकला आहे, तर त्यात पतीचं आधार कार्ड जोडणंही बंधनकारक केलं आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींचा पत्ता साफ होणार आहे आणि राज्य सरकारच्या तिजोरीवर भार हलका होणार हे स्पष्ट आहे. तर राज्यातील 8,000 लाडक्या बहिणींकडून आतापर्यंत त्यांच्या खात्यात जितके हप्ते जमा झाले ते सर्व परत घेतले जाणार आहेत. या हप्त्याची पैनापै वसूल करण्यात येणार आहे. आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेचा दसरा मेळावा पार पडलाय. नागपुरातील रेशमबाग मैदानात आयोजित करण्यात आलेल्या या मुख्य कार्यक्रमात 21,000हून जास्त स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. या सोहळ्याला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. जास्त आणि आकर्षक परताव्याचा आमिष दाखवून डोंबिवलीतील 100हून जास्त सामान्य गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या फिनिक्स इन्व्हेस्टमेंट प्रकरणाचा अखेर पर्दाफाश झालाय. या घोटाळ्या प्रकरणी ठाणे आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं 4 मुख्य आरोपींना अटक केली आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात एक अत्यंत हृदय हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे एका सरकारी शिक्षक दाम्पत्यानं आपल्या 3 दिवसांच्या बाळाला जंगलात दगडाखाली दाबून मारण्यासाठी सोडलं, परंतु बाळानं गारठ्याशी आणि मुंग्यांशी झुंज देत चमत्कारिकरित्या जीव वाचवलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेमागील कारण नोकरी गमावण्याची भीती हे आहे. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.